आणि आमचा जीव घ्यायचा अधिकार या कंपन्यांना कुणी दिला ज्या ह्या नदीपात्राच्या वरच्या अंगाला ज्या चा चार कंपन्या आहेत त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई करावी हीच माझी विनंती आणि हा पाणी तोंडात जाऊन पोटात जाऊन जर एक कोण एका दुसरा कोण व्यक्ती दगावला तर याला जबाबदार कोण जर गावामध्ये लहान मुलांसकट पाणी हा वापरतात कारण नारंगी गावाला दुसरा पाण्याचा उद्भव नाहीये तर पूर्ण गावात लहान लहान मुलं आहेत ती या वॉटर स्कीमचं पाणी तोंडात सुद्धा घेतात त्याच्यामुळे काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार हा शासनाला आमचा आमच्या आमची मागणी आहे ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सरपंचा वतीने मी जास्तीत जास्त म्हणजे विनंती करते की याचा लवकरात लवकर शोध घ्यावा की कोणत्या कंपनीने हे केमिकल सोडलेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई होण्यात यावी एवढा औसाचं हे साधून संधी साधून केमिकल सोडला जातो आणि या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत नारंगी यांची जी जवळजवळ एकोणीसशे सत्त्याऐंशी सालपासून जी वाटर स्कीम आहे ती वॉटर स्कीम जो नदीपात्र आहे बालगंगा नदीचा जो पात्र आहे त्या नदीपात्राला जोडलेली आहे आणि त्या नदीपात्रातून ती चालू आहे इतकी वर्षे चालू आहे पण आता दोन दिवसापूर्वी असा एक प्रकार घडला आहे की वृनस्पद एक प्रकार आहे की मनुष्यजीवाची या ठिकाणी किंमतच राहिलेली नाही असा हा प्रकार घडला आहे या नदीपात्राच्या वरच्या बाजूला पूर्वे दिशेला ज्या चार कंपन्या आहेत त्या चार कंपन्यांपैकी कुठल्या तरी एका कंपनीने या नदीपात्रात एक साव चपल भूमिका घेऊन किंवा सावध भूमिका घेऊन रात्री जो अतिशय पाऊस पडतो त्या पावसाचा फायदा घेऊन या ठिकाणी केमिकल सोडण्याचा प्रयत्न केला आणि तो केमिकल सोडल्यानंतर जेव्हा ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि आमच्यापर्यंत ती गोष्ट आली तेव्हा या ठिकाणी येऊन स्वतः आम्ही पाणी ब बा तोंडात घेऊन बघितलं पाणी तोंडात घेतल्यानंतर लक्षात आलं की पाणी इतकं कडू आहे की पाणी तोंडात घेतल्यानंतर उलटी झाल्याशिवाय राहत नाही यापूर्वीसुद्धा या स्कीमवर या वॉटर स्कीमवरून भरपूर तक्रारी झाल्या स्वतः या मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ थोरवे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यावेळेला जी कारवाई झाली होती त्याच्यानंतर आजपर्यंत कोणतीच या ठिकाणी तक्रार नव्हती पण आज या ठिकाणी या पाण्यामध्ये केमिकल सोडलं आणि केमिकल सोडलं वारंवार या गोष्टी घडतात आमची प्रशासनाला या आपल्यामार्फत एकच विनंती आहे की या ग्रामपंचायतमध्ये राहणारा माणूस देखील माणूसच आहे जेव्हा या ठिकाणी स्थानिक कामगारांना का स्थानिक मुलांना रोजगाराचा प्रश्न येतो तेव्हा कंपनी गुजरातकडे बोर्ड दाखवते टोलाटोली करते आणि आमचा जीव घ्यायचा अधिकार या कंपन्यांना कुणी दिला ज्या ह्या नदीपात्राच्या वरच्या अंगाला ज्या चा चार कंपन्या आहेत त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई करावी पर्यंत विचार केलात आपण या बाळगंगा प नदीचा तर वरती त्या चार ते पाच कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा पहिला फटका जर कुठला बसला असेल तर नारंगी या वॉटरस्केमनं बसतो बऱ्याचशा ते चौदा गावांच्या वॉटर स्कील या पातळगंगा या बाळगंगा नदीवरती आहेत आणि पाणी जसं जरी स्वच्छ दिसतं असलं तरी अतिशय कडू स्वरूपामध्ये पाणी दिसत आहे तसं वरती प्रशासनाला याबाबतीत कळवलेलं आहे आणि त्या प पद्धतीचं पत्रह प्रशासनाने या ठिकाणी कर करून का कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करतात आणि ग्रामपंचायतीच्या बाबतीत बोलत झालं तर आमचे बा भाऊसाहेब असतील कुशल असे भाऊसाहेब आहेत नव नवनिर्वाचित सरपंच आहेत उपसरपंच आहेत संपूर्ण कमिटी अतिशय दक्ष पद्धतीने या विषयाकडे डोळस पद्धतीने बघते आणि जेणेकरून हा प्रकरण कुठेतरी थांबावा आणि ग्रामस्थांच्या आरोग्याला कुठेतरी धोका निर्माण होईल कोणी दगावेल अक्षरशः वाईट परिस्थिती गावामध्ये सध्या पाणी आहे जीवन ह्या पद्धतीने जर आपण विचार केलात तर पाण्यामुळे अंगाला खाज येणे पुरळ येणे त्वचाचे रोग या संदर्भात बरेचसे आजार उद्भवण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आज ग्राम नारंगी ग्रामपंचायतीच्या वतीने वतीने पाणी टँकर आज चालू केलेले आहेत तरी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की हा जो अनुचित प्रकार चालू आहे जो पावसाचा पाण्याचा फायदा घेऊन नदी पात्रामध्ये दूषित पाणी सोडून आरोग्यासाठी ना ग्रामस्थांच्या आरोग्याचा जो खेळ चालवलेला आहे तो कुठेतरी थांबण्यासाठी प्रयत्न करावा प्रशासनाने ही प्रशासनाला पुन्हा एकदा पोलीस पाटील या नात्याने विनंती आहे किंवा आपल्या माध्यमातून सगळीकडे ही गोष्ट पोहोचली पाहिजे की इथल्या गावातील नजदीक असलेल्या कंपन्या चुकीच्या त्यांच्या व्यवस्थापनामुळे तिथल्या लोकांचा जीव घ्यायच्या तयारीत आहेत आणि आम्हाला आमचा जीव प्यारा आहे आणि आमची विनंती आहे की आमचा जीव जाणार नाही आमचं काही मोठं होणार नाही याच्या फक्त जर कंट्रोल करणार असाल तर प्रशासन आहे आणि बाकी आमदार खासदार आणि इतर लोकं असतील आणि स्वतः कंपनी असेल आम्हाला आमचा जीव प्यारा आहे आणि विनंती करतो की आमचा जीव जो वाचवायचा असेल तर या लोकांनी पाण्याचं कंट्रोल व्यवस्थित केलं पाहिजे कुठल्याही प्रकारच्या रासायनिक प्रक्रिया केली नाही पाहिजे हक्क आहे पाणी आणि हवा या पाणी आणि हवा दूषित करण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे जर ते अशा प्रकारचे कोणी करत असेल तर त्यांना शासनाने तात्काळ कारवेचा कारवाई करावी आणि वाटल्यास त्यांना त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि बाबतीत आम्हाला न्याय द्यावा हा वारंवार पडणारा प्रश्न आहे एकमेवच आम्हाला ही नदी आहे या नदीच्या शिवाय पाण्याचा स्रोत आम्हाला दुसरा कुठलाही नाही आहे तर या पाण्याला जर अशा प्रकारच्या कंपन्याकडून जर त्रास होत असेल तर शासनाने एकदम जोरदारप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करावी आणि हे तात्काळ थांबव थांबण्यात यावं अशी मी ग्रामस्थांत मी आपण विनंती करत आहे ही जी नळपाणी पुरवठा योजना आहे ही जी उद्भव विरवीर बाळगंगा नदीच्या शेजारी आहे उद्भव वरती ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं दूषित पाणी त्या विसर्ग ह्या नदीमध्ये होत असल्यामुळं पुरवठा दूषित उद्भव विहिरीतला पाणी पुरवठा आहे तो दूषित होतो मागील जवळजवळ सात आठ वर्षापासून हा प्रकार चालू आहे माझ्या दृष्टिक्षेपात पूर्वी ही ह्या एका योजनेवर अख्ख्या गावाला पाणी पुरवठा होत होता आणि तो शुद्ध पाणी पुरवठा होत होता पण आत्ता ह्या दहा वर्षापासून हा कंपन्यांच्या दूषित पाणी जे रसायन आहे किंवा जो सांडपाणी आहे दूषित तो ह्या नदीमध्ये सोडत असल्यामुळं हा दूषित पाणीपुरवठा होतो वेळोवेळी मध्ये मागील तीन चार वर्षापूर्वी ही योजनाच आम्हाला बंद करावी लागली की जेणेकरून हा प त्याच्यावर जेव्हा दूषित पाणीपुरवठा आहे त्याच्यावर त्या कंपन्यांनी कंपन्यांवर कोणतीही कारवाई न झाल्यामुळं ही योजना आम्ही बंद केली के गावाला मोठा दुसरा इतर कोणताही उद्भव नसल्यामुळं जो पाणी टंचाईचा जो त्रास आहे तो जास्त होतो सुरळीत पाणीपुरवठा होत नाही संबंधित विभागाला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करतो वेळोवेळी क घेतो तरी देखील दुर्लक्ष होत आहे आम्ही प पुन्ष आज आमची आज परत तात्काळ आम्ही ग्रामपंचायत कमिटी सन्मान्य सरपंच उपसरपंच कमिटी आम्ही सर्व एकत्र बसून तत्काळ निर्णय घेतला की हा जो दूषित पाणी आहे तो बंद केलेला आहे आणि टँकरने पाणीपुरवठा करण्याचा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे शुद्ध पुरवठा करणं ह्या पावसाळ्याच्या काळात आता आम्हाला ता परत करावा लागतो ह्या ज्या कंपन्या आहेत जे खरोखर नियमित जो हा सतत दूषित पाणी होतो ह्या बाळगंगा नदीवर जवळजवळ खाली चौदा नळ पाणी पुरवठा योजना आहेत सगळ्या योजनांचा असंच होतं वेळोवेळी प्रकार आहे आता प पहिला प्रभाव जो आम्हाला मिळतो की कंपनीच्या जवळही उद्भववीर असल्यामुळं पहिला जास्त जो प प्रभाव होतो तो दूषित पाणी आमच्याकडे नारंगीला होतो त्याच्यावर तत्काळ कारवाई होण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार संबंधित विभागाला केलेलं आहे त्यानुसार तोपर्यंत आम्ही ग्रामस्थांना आवाहन केलेलं आहे की दुसरीत पाण्याचा वापर करू नये आम्ही दुसरी तत्काळ प पर्यायी योजना जाऊन पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था ग्रामपंचायत कमिटीने केली आहे